पण तुम्ही वापरू शकता, पण मी ते लिंबाचा वापर करते.
म्हणजे एक दिवसासाठी चालले मी बाहेर. तू गुड बॉय आहे, तू गुड बॉय आहे हो सगळेजण.
तर हा बघा, हा पाक आहे ना, मस्त असं तयार झालाय. चला आता विचारूया ह्यांना. तर आजच्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे किचनपासून. दूध घरामध्ये भरपूर उरलेलं होतं, त्याच्यामुळे आता दूध गरम केलं आहे. आणि आता पाऊस चालू झालेला आहे ना, दही पटकन जमत नाही, वेळ जातो, त्याच्यामुळे सकाळी सकाळी दही लावायला घेतले. हे पण घरचंच विरजण आहे. आता बघू, जर दुपारपर्यंत नाही जमलं तर उन्हामध्ये हा डबा ठेवायचा मग, किंवा गरम गरम कुकरमध्ये पटकन दही की नाही जमून येतं मग. आणि हे बघा, हे चिकन घेतलेलं आहे, बोनलेस चिकन आहे. आज कुणाला ना ते चिकन 65 म्हणजेच चिकनचे पकोडे म्हणेन मी, त्याला खायचेत. त्याच्यामुळे सकाळी सकाळी मॅरिनेशन करून ठेवते, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस करायचेत. तर हे आलं लसूण आणि मिरची ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आलं लसूण मिरची जरा जास्त घालायची, म्हणजे चव की नाही एकदम भारी येते. आता हे सगळं मी काढून घेते व्यवस्थित. त्याच्यानंतर हे सॉस, चायनीज सॉस येतात ना, चिली सॉस, हा घालते 1 चमचा. त्याच्यानंतर सोया सॉस 1 ते 1.5 चमचा. आता इथे विनेगर पण तुम्ही वापरू शकता, पण मी इथे लिंबाचा वापर करते. लिंबू आहे ना घरामध्ये, म्हटलं विनेगर नको, म्हणजे असं अर्धा लिंबू घेतलं आहे. हां, आणि आता थोडंसं मीठ, मिठाचं प्रमाण कमी, कारण ह्या सॉसेसमध्ये पण मीठ असतात ना. आणि चांगलं असं मिक्स करून लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. छान प्रकारे बघ आता मॅरिनेशन होईल. मॅरिनेशन खूप महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा असं पकोडे वगैरे किंवा चिकन 65 लॉलीपॉप वगैरे असं बनवतो ना, मॅरिनेशन खूप गरजेचं असतं, तर आपला पदार्थ एकदम छान होतो. तर आता हे असंच लावून ठेवते, फॅनखाली आणून ठेवते. तर वाघ्या शिरूचं सगळं त्याचं जेवण बघा काढलेलं आहे, भात आणि हे चिकन टाकलं आहे. आता हे जे सूप आहे ना, जे कुकरमध्ये ना आत्ताच बनवलं आहे, गरम गरम एकदम. त्याच्यामध्ये फक्त पाणी घालायचं आहे आणि हळद असते ना, हळद घातलेली आहे, बाकी दुसरं काही नाही. तर चिकनचं सूप आणि भात. चिकन अगदी नावाला असलं ना तरी पण चालून जातं, पण हे जे पाणी असतं ना ते मात्र जास्त घालते. त्याच्यामध्ये पौष्टिक असतं ना सगळं सूपचं, ताकद मिळते भरपूर.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priyapawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. सगळ्यात आधी बाहेरचं वातावरण तुम्हाला सांगते. आता की नाही हलकीशी सर येऊन गेलेली आहे आणि सकाळी असं ऊन होतं. आत्ता पण सकाळ आहे, म्हणजे झाले आता दुपार व्हायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे सकाळ की नाही निघून गेलेली आहे. आज बागेतलं काम काहीच नाही, कारण घरामध्ये आज भरपूर काम आहे माझ्या किचनचं जास्त करून. का ते पण तुम्हाला मी सांगते. म्हणजे एक दिवसासाठी चालले मी बाहेर आणि खूप वर्षानंतर घराबाहेर पडते. वर्षानंतरच म्हणेन मी, खूप वर्ष झाली मी कुठे गेलेलीच नाही आहे. जाते आता कुठे ते तुम्हाला नंतरला सांगेन, आज नाही सांगत आहे. पण जाण्यापूर्वी सर्व तयारी म्हणजे कुणालचं खाणं पिणं सगळं आणि घरातल्या बाकीच्या काही गोष्टी, म्हणजे सगळं किचनचं सगळं रेडी करून आणि मग मी निघणार आहे. म्हणजे माझ्या मनाची तयारीच होत नाही जायचं असं. अगोदर असं खूप असं आनंद झाला होता, जाऊया जाऊया, जायचं आहे जायचं आहे. आणि आत्ता ती वेळ बघा जवळ आली ना, आता असं वाटतं की कशाला जाते मी माझ्या कुणालला, म्हणजे जेवणाचं वगैरे. तो मला म्हणाला की आई नाही मी सगळं करीन म्हणून, तू काही चिंता करू नको, जा तू. म्हणजे जाण्यामध्ये एक दिवस आणि तिथे एक दिवस स्टे करायचा आहे आणि मग तिसऱ्या दिवशी आम्ही लगेच निघणार आहोत. म्हणजे मी आणि कुणालच्या आम्ही दोघंजण जाणार आहोत. कुणाल इथं आहे, कारण कुणालचं बघा ऑफिस वगैरे चालू आहे ना, त्याला जमणार नाही. परत आपले भाग्याशेरू पण आहेत. आत्ता जाणं खूप गरजेचं आहे, म्हणजे माझ्या स्वतःसाठी थोडंसं चेंज हवं आहे मला. तेच तेच करून करून म्हणजे मी कुठे गेलेलीच नाही. मी तुम्हाला सांगते ना, आज कित्येक वर्ष झाली मी कुठे फिरायला वगैरे, म्हणजे बाहेर असं जाते कामानिमित्त, पण असं कुठे राहायला वगैरे असं कधी गेलेलेच नाही आहे. त्याच्यामुळे मला पण असं वाटलं की नाही जावं, एका दिवसासाठी का होईना पण जावं म्हणून. कुणाल म्हणाला की सगळं मी मॅनेज करून, तू काही काळजी करू नको. पण माझं मन आता मानत नाही आहे, काय करू काय करू. पण म्हटलं सगळं तयारी करून जाऊया, मग त्याचं जेवणाचं वगैरे त्याचं कसं, आणि थोडासा नाश्ता वगैरे असं काय काय म्हटलं बनवून जाऊया. घरातलं पण थोडंसं काम आहे ना, म्हणजे कपडे हे ते सगळं म्हटलं आवरून ठेवते, काही ठेवणार नाही त्याच्यासाठी. ह्याच्यामुळे सगळी पूर्वतयारी म्हटलं करून घेऊया. त्याच्यामुळे सगळी तयारी माझी चालली होती गेले 2 दिवस झाले. मसाला हे ते सगळं करून ठेवलं आहे आणि सगळं त्याला कुठल्या गोष्टीची कमी नको पडायला, ते सगळं आता करून ठेवणार. फ्रीजमध्ये पण थोडंसं म्हटलं काय काय नाश्त्याचे वगैरे सोय करून ठेवेन, म्हणजे तो गरम करून कसं घेऊन खाऊ शकतो असं. म्हणजे तो कसं घेऊन करू शकतो, पण तरी पण आपल्याला चिंता वाटते ना, त्याच्यामुळे <laughs> आपलं मन मानत नाही. पक्ष्यांचा आवाज बघा. तर आत्ता चला सगळं दुपारचं तर जेवण बिवण करून घेते आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेस करणार आहे मी. कुणाला ना आज हे खायचे, आज असं नाही, तो गेले 2-3 दिवस झाले मागे लागला की आई चिकनचे पकोडे कर, म्हणजेच चिकन 65 म्हणतात बघा, ते. आणि ह्याच्यासाठी मला कमेंट पण आल्या होत्या की ताई चिकन 65 बनवलं तर दाखवा म्हणून. काय नाही, सगळं सेम असतं हो. आपण ते चिकन लॉलीपॉप वगैरे म्हणजे बनवतो ना, सेम तसंच असतं. बाकी असं काही नाही आहे, सगळे मसाले हे ते सगळं सेम असतं. आणि अजून काय बरं, गुलाबजामुन पण बनवायचे पॅकेट, इन्स्टंट गुलाबजामुन असतात ना ते बनवायचे पॅकेट आहे आपल्याकडे पडलेलं, ते पण माझ्या डोक्यात विचार झाला की बनवून ठेवते, म्हणजे कुणाला भूक लागली तर खाऊ शकतो असं, त्याला असं काही खाऊसं वाटलं तर असं. आणि अजून पण दुसरा पण एक नाश्ता बनवायचा विचार डोक्यात चालू आहे. तर चला जाऊया आपण. सगळ्या आधी तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते. चांगलं झालं वातावरण. कुणाला वाघ्या पुढे पुढे वाघ्या, तू कुठे गेलेला? हा बघ, वाघ्याला बोलवलं आणि हा शेरू आला धावत. काय नाही करत आहे मी, कुठे जात नाही मी. त्याला असं वाटलं मी कुठे जाते म्हणून. तो बघ, तो बघ, तो बघ आला. हां, कुठेतरी गेलेला तिकडे. कुठे गेला रे? आवाज त्याने ऐकला ना तसा आला. कुठे गेला तू बोका? चल इकडे, चल ये इथे, बसा इथे घरामध्ये, कुठे जायचं नाही आता. अरे सोड त्याला. आज वाघ्या आपला जेवला नाही, मी नाश्ता विश्ता काय केला नाही, कारण ते मला वाटतं पोटात गडबड आहे त्याच्या. दही वगैरे द्यायला पाहिजे थोड्या वेळाने. तर जाऊन जाऊन गवत वगैरे खातोय असं. बस ते गपचूप, शांत बस ते. त्याला राग येतोय शेरूला, कारण वाघ्या माझ्याजवळ आहे ना. हा बघा, हा इथे झोपलाय ना आरामात. माझं काम चालू होतं ना एडिटिंगचं, त्याला सोडलेले आहे आणि ह्याला बांधून ठेवले होते. आता दोघं जण पळाले असते ना, तर त्याला राग येतोय. तर मगापासून मला <laughs> रागा रागाने हे करतोय. काय काय पाहिजे? पुढे जायचंय? बाहेर नाही जायचं, बाहेर पाऊस पडला ना आताच. हे काय आत्ताच बघा हलकं हलकं ऊन आलंय. मग असे चांगलासा पाऊस पडून गेलाय. पक्ष्यांचा आवाज घ्या, हिरवगार सगळं झालं, हिरवगार मस्त. बाबू वाघ्याचीच लाड करते मी आता. वाघू माझी छोना, बिचारा गाढ झोपला त्या माझ्या बाजूला येऊन. करू वाघ्याचे लाड? वाघ्याचे लाड केले की मग ह्याला राग होतो ना, शेरूला आवडत नाही त्याला, मग रागराग करतो. नाकावर माशी बसली बघ, हकल ती माशी बोक्या, हकल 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 माशी हकल. चला आपल्याला काम आहे खूप किचनमध्ये. आता आईचं काम झालं की नाही? हां, गाई करा गपचूप. हे माझी छोना बघा, माझी कशी झोपली ती, जागी आहे गुंडी, एक डोला उडून बघतंय गुंडू माझ्या गुंडू. शहाणा पोर आहे माझं लय, आणि लबाड पण आहे, बाहेर फिरायला पण पाहिजे.
तू गुड बॉय आहे, तू गुड बॉय आहे. हो, सगळेजण तुला बघतात. सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल. तुझी गुड मॉर्निंग झाली ना? माचकी बसते नाकावरती शेरूच्या, माचकी बसते. दुपारी आले होते चिखलामध्ये लोळून, दोघं पण गेले होते गपचूप. मग धुवून काढलं पटकन बाबांनी. माचकी बसते, माचकी बसते. चला आपल्याला किचनमध्ये काम आहे आज खूप. चला चला बसा इथे. हां बसा. हां, गुड बॉय, गुड बॉय शेरू माझा गुड बॉय. डोळे बघा माझ्या चेलूचे, डोळे बघा सगळ्यांनी. गोंडू काय हवंय? खाऊ खायचंय? खाऊ खायचंय?
पाणी जाणार नाही माहिती ना, जास्त पाणी जाऊन मग ते लिंबाची झाडं हे होतात. काहीतरी करायला पाहिजे. इथे रान नाही वाढून द्यायला पाहिजे.
तर आता संध्याकाळची की नाही धुरी करून झालेली आहे, म्हणजे पूर्ण घरभर मगाशी ना धूर होता, आता थोडासा कमी झालेला आहे. आत्ता मी घेतलं आहे रात्रीचं जेवण करायला. तर थोडीशी तयारी मी करून ठेवली, तुम्हाला पटकन दाखवते. मॅरिनेशन जे आपण केलं ना ते सकाळी केलं होतं, खूप लवकर सकाळी मॅरिनेशन करून ठेवलं होतं. आणि आता गुलाबजामुन बनवायचे. तर हे बघा, हे पॅकेट आहे ना मी काढून ठेवलं आहे.
मॅरिनेशन बोलते आणि गुलाबजामुन बनवायचे बोलते.
मॅरिनेशन चिकनचं ते झालं.
मग
आता हे गुलाबजामुन पण बनवायचे आहेत ना, मग थोडंसं सगळं मी काढून ठेवलं आहे. दही लावलं होतं ना ते पण मस्तपैकी असं जमलं आहे. आता असं वातावरण थंड आहे ना, त्याच्यामुळे दही वगैरे असं जमत नाही. कालची परवा दिवशीची गोष्ट सांगते, म्हणजे दही आदल्या दिवशी रात्री मी लावून ठेवलं होतं, दुसऱ्या दिवशी सकाळ झाली तरी पण ते दही काय जमलं नव्हतं. शेवटी नंतरला काय केलं मी, ते कुकर असतो ना डाळ भाताचा कुकर लावला आणि गरम गरम डाळ आहे ना बाहेर काढून घेतली आणि मग त्यात जागा करून ती दहीचं जे भांडं होतं ना ते कुकरमध्ये ठेवलं आणि एक 10 मिनटामध्ये दही मग पटकन तयार झालं. पण आज मात्र दही आपलं झालेलं आहे. सकाळी जे मी लावून ठेवलं होतं ना विरजण, तर तुम्हाला मी दाखवते डबा बघा. आता मी अजून फ्रीजमध्ये नाही ठेवलं आहे, पण हे दूध जे होतं ना ते गाईचं दूध आहे ना, त्याच्यामुळे वरती थोडंसं असं पाण्याचं की नाही थर असतो, कारण गाईचं दूध कसं पातळ असतं. हे बघा दही आणि हे पाणी आहे ना वरचं, हे असं आलेलं आहे गाईचं दूध ना म्हणून. इथे आता गुलाबजामुन बनवायचे म्हणून साखर काढून घेतलेली आहे. ही किती अर्धा किलो साखर आहे. वेलची पूड आहे ना ती जरा अशी बारीक करून ठेवलेली आहे. आणि गुलाबजामुनचं पॅकेट तुम्हाला दाखवलं ना, तर सगळ्यात आधी ना हेच करून घेते, नंतरला मग ते नॉनव्हेजचं म्हणजे करता येईल ना. आधी म्हटलं हे करूया. पाणी आपल्याला लागणार आहे ना पाकासाठी, त्याच्यामुळे मोजून बाटलीभर पाणी ते भरून ठेवलेलं आहे. तर दरवेळेस जेव्हा मी डीमार्टमधनं पॅकेट आणते ना ते वेगळ्या कंपनीचं असतं आणि ह्या वेळेस आहे ना वेगळ्या कंपनीचं आणलं होतं. गिट्स कंपनीचं बघा पॅकेट असतं ना ते मी आणते, पण ह्या वेळेस इटवेल ही कंपनी आहे. आता मी मुद्दामून तुम्हाला बघा कंपनीचं नाव सांगते, कारण एक नंबर
गुलाबजामुन झाले होते. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत एक दिवस लेट होतोय, त्याच्यामुळे खाऊन वगैरे बघा आमचे झालेले आहेत. आणि म्हणूनच मी तुम्हाला सजेस्ट करते, जर का तुम्हाला ह्या कंपनीचं पॅकेट मिळालं तर नक्की घ्या आणि करून बघा. खूप भारी गुलाबजामुन, म्हणजे असं वाटतं की जसे काही बाहेरून विकत आणलेले आहेत असे छान असे गुलाबजामुन तयार झाले होते. तर इथे बघा पॅकेट मी रिकामे केलेलं आहे आणि त्या पावडरमध्ये 1.5 कप दूध लागलं मला. म्हणजे दुधामध्येच मळलं ना की छान अशी चव येते. आणि हे जे मिश्रण आहे ना छान असं जरा नरम मळून घ्यायचं आणि मळते वेळी असं जोर देऊन, म्हणजे असं भरपूर असा जोर देऊन मी नाही मळलेलं. त्याच्यानंतर त्यात मी थोडंसं तूप घातलं, म्हणजे अर्धा एक चमचा तूप घातलं होतं आणि म्हणजे चव कशी भारी येते त्याच्यासाठी. तुमच्याकडे जर का दुधाची पावडर असेल तर ती तुम्ही थोडीशी ॲड केलात ना तर अजून चवीला की नाही भारी बनतील. आणि त्याच्यानंतर गोळे वळून घेतलेले आहेत. आता एका पॅकेटमध्ये 45 गुलाबजामुन बनतात आणि म्हणजे लहान लहान गोळे करून घेतले. आणि त्याच्यानंतर गोळे वळतानासुद्धा मी हाताला तूप घेतलं होतं, म्हणजे प्रत्येक गोळ्याला तूप लावून ते गुलाबजामुनचे गोळे आहेत ना मी तयार केलेले आहेत. आणि वळून झाल्यानंतर घीमध्ये मी फ्राय करून घेतलेले आहेत. तर एकीकडे स्लो गॅसवरती घी मी आहे ना गरम करत ठेवलं होतं आणि लगेच दुसरीकडे पाक तयार करायला घेतला आहे. अर्धा किलो साखर घेतलेला आहे, त्यात 600 मिली पाणी घातलं आहे आणि मग वेलची पावडर, तुमच्याकडे जर का केसर वगैरे असेल ना तर ते पण तुम्ही घालू शकता. आणि साखर विरघळल्यानंतर लगेच आपला पाक की नाही तयार होतो, म्हणजे अजिबात त्याला असं तार वगैरे काढायचे असं काही नाही. फक्त साखरेचं आणि पाण्याचं प्रमाण आपण व्यवस्थित ठेवलं ना मापाप्रमाणे की पाक आपला छान असा तयार होतो. आता इथे तूप पण बघा म्हणजे छान असा गरम झालं होतं तूप, म्हणजे जास्त असं तूपसुद्धा जास्त असं गरम नव्हतं केलेलं. मीडियम गॅस ठेवला होता आणि मीडियम गॅसवरतीच हे गुलाबजामुन आहेत ना ते तळून घेतलेले आहेत. तळतेवेळी सतत ते ना हलवावे लागतात, जर का तुम्ही हलवला नाहीत तर ते कसे एक साईडने काळे होतात, एक साईडने कच्चे राहतात, असं सगळं होतं. त्याच्यामुळे झाऱ्याने व्यवस्थित ते सारखे असे हलवत राहावे लागतात. आणि ते बघा मस्त असे गुलाबजामुन बघा आपले फ्राय करून झालेले आहेत. आणि अशाच पद्धतीने सगळे जे गुलाबजामुन आहेत ते फ्राय करून घेतले मी. आणि त्याच्यानंतर तोपर्यंत आपला पाक पण की नाही तयार व्हायला आला होता, म्हणजे स्लो गॅसवरती मी पाक आहे ना तयार करत ठेवला होता.
तर हा बघा हा पाक आहे ना मस्त असं तयार झाला आहे. गॅस आहे ना मी कधीच बंद करून टाकला आहे. आणि आपले गुलाबजामुन पण तळून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये सोडायचेत बघा असे. आता सोडून झाल्यानंतर अर्धा तास ना असेच ठेवायचे, म्हणजे चांगलेसे मुरतात मग, म्हणजे हा पाकामध्ये मुरले का त्याच्या अर्ध्या तासानंतर मग आपण खाऊ शकतो. पण खाण्याच्या आधी फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे थंडगार छान लागतात. तर आता हे झालं.
आता हे शेवटचे 4. आता हे अर्धा तास असंच ठेवणार मी, नंतर तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने, छान अशी भिजल्यानंतर. तर हे बघा, हे आपलं मस्त असं मॅरिनेशन झालेलं चिकन. आता मी त्याच्यामध्ये मैदा घालते. तांदळाचं पीठ वापरला तर सगळ्यात चांगलं. आता माझ्याकडे मैदा होता मग त्याच्यामुळे मैदा घेतलेला आहे. आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे, म्हणजे कॉर्नफ्लॉवर नसेल ना तर तुम्ही तांदळाचं पीठ घाला, सगळ्यात बेस्ट आहे. आता अगोदर मी जरा कमी घालते. थोडासा फूड कलर, म्हणजे छान असा रंग यायला पाहिजे ना, त्याच्यामुळे थोडंसं आता फूड कलर मी घातलं आहे. आणि मीठ घालते आता, म्हणजे हे पीठ आहे ना त्याच्या अंदाजाने मीठ. ते सॉसमध्ये वगैरे पण बघा मीठ असतं ना, त्याच्यामुळे जरा कमीच घालायचं. आता छान असं जरा मिक्स करून घ्यायचं आणि लागलं तर थोडंसं मी ह्याच्यामध्ये पाणी पण घालणार, म्हणजे गरजेप्रमाणे आपण पाणी ह्याच्यात घालायचं असं. मग ते पाणी कसं सुटलेलं असतं ना फ्रीजमध्ये ठेवून, एवढं काही जास्त पाणी काय असं लागणार नाही, पण थोडंसं आपलं लागलं तर. आणि असं वाटतंय पीठ कमी आहे तर थोडंसं कॉर्नफ्लॉवर. छान असं आता हे ना मिक्स करून घेते. हे बघा तेल आता गरम झालेलं आहे आणि हे जे पकोडे आहेत ना छान असे एक 10 मिनटं ना मी ठेवलं होतं पिठामध्ये मॅरिनेशन करून ठेवायचं, म्हणजे चांगली अशी टेस्ट येते मग अजून. आणि हे आता असे तळून घ्यायचे. आता जरा 1-2 मिनटं शेकले की पलटी करून घ्यायचे, म्हणजे सारखं काही हलवायचे नाही ना, तर मग कच्चे राहतात ना आतमध्ये. आणि गॅस असा मीडियम ठेवायचा, मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान असे तळून घ्यायचेत. आणि हे बघा मस्त असे खरपूस तळून झालेले आहेत आणि कसे सुटसुटीत झालेत बघा. अगोदर चिपकलेले दिसत होते ना, पण तळून झाल्यानंतर छान असे सुटसुटीत झालेत. आता अशा प्रकारे सगळे मी तळून घेते. चला काढूया आता. तर हे बघा, हे मस्त असे गुलाबजामुन आपले तयार झालेले आहेत. हे छान असा पाक आहे ना मुरला आहे. आता थोडंसं गार झालं ना का फ्रीजमध्ये ठेवून देणार मग.
मग कसं थंड झालं की आपण कधी पण खाऊ शकतो. आणि हे बघा, हे आपले मस्त असे चिकन 65 किंवा चिकनचे पकोडे तयार झालेत. आणि त्याच्यासोबत ही कोथिंबीरची चटणी एकदम मस्त लागते. ह्याची रेसिपी मी बऱ्याच वेळा शेअर केलेली आहे, तुम्ही जर का मागे गेलं तर तुम्हाला बघा चॅनलवरती दिसेल साईडला. म्हणजे शेजवान चटणीपेक्षा ही जी कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी आहे ना, एकदम भारी लागते. चला आता विचारूया ह्यांना कसं झालं आहे ते. हे आता मी टाकते फ्रीजमध्ये कारण गार झालेलं आहे. आधी काय खाल्लं?
पकोडे खाल्ले.
चांगले झालेत पकोडे?
चांगले.
हां, कुरकुरीत झालेत काय?
मस्त आहे, स्पायसी. छान.
हे बघा, हे दोघं जण
तुला दिलं त्यांना एक खायला.
<laughs> जेवून बिवून झालेले आहेत मगाशीचा. त्यांना आता ते चिकन पकोडे बनवलेत ना, ते हवेत दोघांना. देणार त्यांना पण, पण थोडंसं देणार, जास्त नाही खायचं. वाघ्याशी बघा दोघं जण कसे बसले ते, बोके लबाड. हां, दादाकडे बघतायत खाताना. देणार तुम्हाला पण देणार. हां, जेवलात ना, जास्त तेलकट खायचं नाही. तर चला मग आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. ट्राय केला रेसिपी नक्की करून बघा. आवडल्या असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. कुणाला दिले दोन तुकडे ह्या दोघांना एक एक.